नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ह्या वर्षी पावसाने लवकरच हजेरी लावलेली आहे. तर तुम्ही वातावरण बघू शकताय, आज थोडंसं उघडलेलं आहे. सूर्य थोडासा डोकावला होता सकाळी, पण ढगाआड गेलेला आहे आता. आणि हे बघा, पावसानं पूर्ण आपलं आंब्याचं बेड भरलेलं आहे. तिकडं पलीकडं जरा थोडं पाझर लागतंय. आणि पावसाळा ह्या वेळेची ह्या वर्षी लवकर सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही झाडं हे बघू शकता, हे जर महिन्याखाली झाडं बघितली असती तर पूर्ण झाडं अशा आंब्यानं लकडली होती. बघा हे हे आता पूर्ण झाडं सगळी मोकळं झालेलं आहे आणि एकदम हिरवळ तुमच्या डोळ्याला आता दिसणार आहे. आणि ह्या व्लॉगमध्ये आपण काढणार आहे मधमाशीचं पोळं. माझा एक मित्र येईल थोड्या वेळात, यायलाच लागला यायलाच लागलाय तो. आणि आम्ही मधमाशीचं पोळं आता काढणार आहे. मग तुम्ही जर मधमाशीचं पोळं काढत असाल तर आपल्या आपल्या रिस्कवर काढा, नाहीतर वांबळीचं तोंड सुजवून घ्याचाल. एवढंच बाकी सांगणं आहे. भेटूया ब्लॉगच्या शेवटी. नाही तरी <laughs> हे आता एवढं मोहोळ आहे आणि हे आता कॅमेरा, मी आता मोहोळ काढणार आहे गुंडाळून टावेल.
मोहळ काढलेलं दाखव पांघरून घे.
तर मोहोळ काढायसाठी सगळ्यात सोपी ट्रिक हे आपलं एक वाळलं केसर घ्यायचं आहे आणि असं पूर्णपणे सुक सोलून घ्यायचं आहे. चला आता पेटवून टाका. काठी कटर हे सगळं संग ठेवायचं आहे आणि टावेल हा महत्त्वाचा आहे. खाऊ किती त्याचं
जरा जरा आंब्याला पाड लागला हे.
आंब्याला विचार करा ना. हां, वासू कसला येणार आला वास्तू. ओके, पेट चुका है अभी. अभी फूकना पड़ेगा इसको, ऐसे फूक के दूर करना का होगा. <laughs> ते बिहारी हिंदी. तर अशा प्रकारे धूर करायला आहे. मजबूत धूर झाला पाहिजे, नाहीतर धूर कमी पडला का मासे आपल्याला कमी पडू देणार नाही. हम्म, ओके.
जरा जरा
ही काडीपेटी लिव, संभाल के रखो.
कुठं याचा पदर?
घ्या पदर आता. पदराला धरून माझी हरण चालली.
बरं जरा
काठी कळप सोडून चिमणी माझी चावल बरं का, ध्यान द्यायचं.
खाली लागा बोराटे अजून.
तेवढी बोराटीला भ्यालाय तू, ते धूर संपाचा हातातला.
माझे हरणाचं
आयला सगळं फटत आहे मध्ये.
तुला का हिथनं हाताला येत नाही असं नीट पांघरून घे आपलं. मी काय पांघरलं नाही. आयला हे पेटले येड्या असं पुन्हा झटकायचं माशा पाडा या खाली. आम्ही माग सरलेलो बरं आहे. काढणार इथं तर ते मासे उठलेले आहेत सगळ्या आणि आम्ही एवढं लांब थांबले. याला लागलं बघा काय तर. आका बाबा आला आला आला. चलो बुरकांड अपना अपना लेके चलो. दुसरं बुर कस बरं आहे योग ही आपल्याला मारतो ही
भिजवून टाकी ती.
राज चल.
हा पेटल
मग त्यात काय असं वगैरे नसं आम्ही मस्तपैकी काढले. आणि ही जी ट्रिक ही मोळ काढलं पोळी खाऊन हाय अशी तिथे ठेवली, मधमाशी तिथे येतात मग. आणि आम्ही ऐकलंय बाबा
नसते रे. असं वगैरे नसो म्हणजे यायला ह्यातलं मध नाही निघली हो.
थोडा मग ठेवायचा आणि मग ते हाय असं फटा अडकावायचा म्हण.
तसं ना रे.
हां
तू म्हणतो ना ह्यात काय असं वगैरे नसो, ह्यात मध आहे भावा मरणारा.
हम्म,
जुनं मावळा आहे का आत्ताच नाही.
हम्म. आजीला गावलं होतं आमच्या दादा वर मोहोळ आहे बघ म्हणते, लय मोठं मोहोळ आहे म्हणजे आजी. म्हणजे ही कापायचं वरची बाजू घ्यायची आपल्या आणि ही त्याला चिटकावून ठेवायचं फटा होता तसा त्यात जाते ती पण. ती छापडी बी काप खाल्ली.
लय वेळा चावून घेतलंय मावळा.
हम्म
तवा कुठं ट्रेन झाली नाही.
हम्म हम्म गळतंय.
ही जर काढायचं म्हणलं ना मधाच्या गड्ड्याला जर फुटलं तर सगळं गळून पडतंय.
हम्म एक बोटभर ठेवून काढ की, एवढं कुठं घारट होतो.
तसं मॉडेल येत नाही तो.
हम्म तर इथे एक अडचणीत मोहोळ आहे, हे बी आम्ही काढणार आहे सध्या. आता अडचणीत नाही त्यामुळं काठीला आम्ही असं केसार बांधलंय, असं फुकून धूर करा. अरे फुकी होते जाळ तर कुठे पेटवत बसला. माशा बी घेऊन चालला बाबा न्याजा म्हणजे गिरायक उभारली आणि उभारली ते.
जरा गाणं पण झालं. भाऊजी उतरला.
हा केवढा आले ह्यात काय आहे का नाही अखेर?
आता बसलेलो रे.
हे लागा.
उतर.
हम्म. हम्म.
झूम करायचं त्याच्यावर. असं मध्ये त्यात लय असं वरपर्यंत गेलं पाहिजे.
हम्म.
सांडलं सांडलं सांडलं.
हम्म.
कसलं भरी पड.
हम्म.
हम्म.
बघ बाय.
मोहोळ खाऊन आमचं झालेलं आहे. आणि हे जे रानमेवा म्हणतात हे फक्त गावाकडेच भेटते. है ना रे जॅक्या? कसं आळू पिळू चालू आहे. अरे आणि हे बघा आमचं ओरिओ. ऐ ये आता काय हुडकायला तिथं?